नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार्जिंगचा फॅन, चार्जिंगचे लाईट जर गेली, तुमच्या घरातमधले लाईट जर गेली तर चार्जिंगवर चालणारा फॅन ह्याबाबत आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. आणि जो फॅन जो आहे तो फॅन तुम्हाला या ठिकाणी हाय स्पीडमध्ये चालणारा फॅन आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 2500 ग्रॅम इतका वजनाचा आहे, म्हणजे हलका आहे, जड नाही आहे आणि एक नंबर ब्रँडचा फॅन आहे हा, एकदम भारी आहे. रेको कंपनीचा फॅन आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. हा फॅन जो आहे जपानी क्विक चार्ज तंत्रासह प्रीमियम आणि उच्च दर्जाचे रिचार्जेबल बॅटरी tebal fan आहे. वीज आणि बॅटरी या दोन्हीवर काम करते. कोणत्याही ब्रँडच्या तुलनेत एक गुणवत्ता नाही. बॅटरी 3 पट अधिक शक्तिशाली, कार्यक्षम आणि लांब आहे, जी की घर आणि ऑफिस वापरण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर म्हणजे सर्वात बेस्ट आहे तुम्हाला घरी वापरण्यासाठी हा फॅन. रिचार्जेबल जपानी क्विक चार्ज तंत्रासह प्रीमियम आणि उच्च दर्जाचे रिचार्जेबल बॅटरी tebal fan हे जे वीज आणि बॅटरी या दोन्हीवर काम करते. कोणत्याही ब्रँडच्या तुलनेत नंबर 1 आहे आणि दोन्ही शक्तिशाली गती सेटिंग्स वितरित कव्हरेज क्षेत्रासाठी दोलन आणि मल्टी अँगल टिकल्स उत कुलिंग टिल्ट ॲस्टेज हेड तुम्हाला हे हवे तितकेच हवेचा प्रवाह तयार करून देतो. पोर्टेबल हलके डिझाईन, कमी स्पीडवर 4 तास आणि हाय स्पीडवर 2 तास सहज चालू शकतो हा फॅन. कमी स्पीडवर चालला तुम्ही 4 ते 5 तास चालू शकतो आणि हाय स्पीडवर तुम्ही 2 तास कसाही चालवा चालतो. वीज पुरवठा देण्यासाठी अंगभूत पॉवर केबल आणि प्लग बॅग आहे आणि आत किंवा बाहेर ठेवता येतो. तसंच बॅटरी मेंटेन फ्री आहे. सुलभ पकड आणि सुलभ वापरण्यासाठी सोयीस्कर हँगर्स प्रत्येकासाठी हवा आम्ही वीज आणि वेळ वाचवण्यासाठी डीप डिस्चार्ज आणि ओव्हरचार्ज संरक्षणासाठी प्रत्येकासाठी हवा पुरवण्याचे वचन देतो. तसेच वॉरंटी आणि विक्रीची सेवा बॅटरीसह 6 महिन्याची वॉरंटी आहे आणि फॅनवर 1 वर्षाची वॉरंटी दिली जाते. तर मित्रांनो, भारतभर 1200हून अधिक पिनकोडमध्ये ही विक्रीची सर्वोत्तम सेवा असलेला हा रिको वॉरंटी फॅन आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला गरज असेल, ज्यांच्या म्हणजे ज्यांच्या शहरामध्ये असो किंवा कोणाच्या गावामध्ये असो, कुठं जर त्यांना या ठिकाणी लाईटीची जात असेल रात्रीची आणि जर त्यांना रिचार्जेबल फॅन पाहिजे असेल चार्जिंगवरचा, तो हा फॅन जरा बेस्ट आहे. पोर्टेबल आहे एकदम आणि रिचार्जेबल आहे. तुम्ही हाय स्पीडवर चालवला तर 2 तास आणि कमी स्पीडवर चालवला तर तुम्ही 4 तास हा फॅन चार्जिंगवर चालू शकतो. तर मित्रांनो, एकदा घेऊन पहा, एकदम नंबर 1 आहे. ॲमेझॉनवर जाऊन तुम्ही हा खरेदी करू शकता. ह्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा फॅन जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी एकदा भेट देऊ शकता ॲमेझॉनवर आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करून तुम्ही डायरेक्ट हा फॅन तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.